श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमी आपल्याला असं वाटत असतं की महाराजांची आवडतीची गोष्ट कुठली आहे. आपल्या सर्वांना असेच वाटते. जेव्हा आपण अध्यात्मात येतो आणि परमेश्वराच्या चरणी लीन होतो तेव्हा संसारिक अडचणी दूर व्हाव्यात त्याच्या संदर्भात आपण महाराजांकडे काही ना काही गोष्टी मागत असतो की महाराज माझं हे होऊ द्या, माझं ते होऊ द्या, असं आपण म्हणत असतो. साकडं घालत असताना बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा अशा गोष्टी पाहिल्या जातात, ते अतिशय चुकीचं आहे. मग ते कुठल्याही मंदिरात असो, मठात असो, केंद्रात असो, की माझं हे काम होऊ द्या, मग मी तुम्हाला चांदीची ही वस्तू देईल किंवा मी सोन्याची ही वस्तू देईल, तुम्हाला हे सोन्याचं अर्पण करीन, चांदीचं अर्पण करेल. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की अख्खा ब्रह्मांड नायक, अख्खा ब्रह्मांड ते चालवता, जगाचे चालक मालक स्वामी आहेत. ह्या ब्रह्मांड नायकाला आपण काहीच देऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे सर्वच आहे. जोपर्यंत महाराज अक्कलकोटमध्ये सगुण रूपात वास करत होते तेव्हा ते फक्त आणि फक्त लंगोटवरच फिरायचे. हे आपण नेहमी बघत आलो आहोत आणि ऐकलोसुद्धा आहे. महाराजांना तुम्ही कितीही सोनं अर्पण करा किंवा चांदी अर्पण करा किंवा छान छान असं डेकोरेशन करा, त्यांना याच्यामध्ये काहीच असा रस नाही आहे. त्यांना फक्त आणि फक्त काय आवडत असेल तर ते फक्त तुमची सेवा, तुमची भक्ती त्यांना अतिशय प्रिय आहे. महाराजांना तुमच्याकडून काही पाहिजे असेल तर ते फक्त आणि फक्त तुमचा वेळ पाहिजे आहे त्यांना. जो महाराजांसाठी वेळ काढत असतो महाराज त्याचे काम करत असतात. महाराजांना तुमची भक्ती आवडते. महाराजांना एखादं छान असं वस्तू अर्पण करणं तर हे आपल्या श्रद्धेचा भाग आहे, ते आवर्जून करावं. पण अशा काही गोष्टी देऊन महाराजांना लालच दाखवावं हे पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा आपण कुठंही मंदिरात, मठात किंवा जेव्हा आपण अक्कलकोटलासुद्धा जात असतो तेव्हा आपण काही ना काही छोटंसं दान करत असतो की महाराज तुम्ही मला खूप काही दिलं आहे, पण त्यामधून हे थोडीशी फूल नाही तर फुलाची पाकळी मी तुम्हाला देत आहे, असं तर आपण आता बघूया की महाराजांना कोणता नवस करावा आणि नवस कसा करावा ते. आपण कुठलीही सेवा करत असताना संसारिक माणूस आपण अडचणीत आहोत, ही महाराजांजवळच नाही तर कोणत्याही देवाजवळ असं नाही म्हणायचं की मी तुम्हाला खूप काही देईल, खूप काही वस्तू देईल आणि माझं हे काम होऊ द्या, ते काम होऊ द्या, असं नाही बोलायचं. नवस कुठला करावा आणि असा नवस केलाच पाहिजे. महाराज, मी तुमचे 108 पारायण करेल, माझं काम होत नाही तोपर्यंत मी तुमची जास्तीत जास्त सेवा करेल. महाराज, मी माझ्या नित्यसेवेमध्ये कधीही अखंड पडू देणार नाही. माझी मासिक धर्म येईल तेव्हाच तेवढेच 5 दिवस ते नित्यसेवा मी थांबवेल, पण मी तुमची नित्यसेवा नेहमी चालू ठेवेल. कितीही दुःख, संकट, त्रास, मानसिक त्रास, शारीरिक त्रास कितीही झाला तरी मी तुमची सेवा थांबवणार नाही. 3 अध्याय 11 माळी मी नित्य नियमाने करेल. तुमची एक माळ करल्याशिवाय मी झोपणार नाही, असा नवस करा ना. महाराज, मी दर गुरुवारी तुमच्या केंद्रात आणि मठात जाईल. माझ्यानी रोज नाही जमलं तर मी नक्की गुरुवारी तुमच्या दर्शनासाठी केंद्रात नक्की येत जाईल. महाराजांना असं सांगा की जेव्हा मी तुमच्या केंद्रात येईल तेव्हा मी तुमचे केंद्र झाडेल. आणि तुम्हाला सांगू का, जेव्हा जेव्हा आपण मंदिरातली, मठातली, केंद्रातली जेव्हा जेव्हा आपण झाडत असतो, अगदी कुठल्याही देवाचं मंदिर तुम्ही झाडत असतात, जेव्हा तुम्ही तो कचरा काढताना तेव्हा तुमच्या आयुष्यातील संकट, दुःख हे कमी होतात. महाराज ते कमी करतात. तुमच्या आयुष्यातील कचरासुद्धा महाराज तेव्हा झाडत असतात. तुम्ही काय काम करता त्याच्यावर महाराजांचं एक एक क्षणावर त्यांचं तुमच्यावर लक्ष असतं. जेव्हा तुम्ही एखाद्याविषयी, एखाद्या व्यक्तीविषयी काही चांगलं करत असतात तेव्हा महाराज तुमच्यासाठी काही चांगलं नियोजन करत असतात. महाराज, मी तुमच्या चरणावर, ज्याला तुमची खरंच गरज आहे त्याला तुमच्या चरणाजवळ मी घेऊन येईल. मी तुमचा प्रचार करेल. महाराज, मी तुमचं नामस्मरण करत राहील. आज मी 11 माळी केल्या तर काल मी 12 माळी करेल आणि ते तुम्ही माझ्याकडून करून घ्या, असा नवस बोलायचा महाराजांना. असं बोलून तर बघा, बघा तुमच्या इच्छा नाही पूर्ण झाल्या तर.
असा नवस नका बोलू की मी तुम्हाला एवढं देईल, सोनं देईल, चांदी देईल, असा नवस अजिबात बोलू नका. स्वामी चरित्र सारामृत याच्या 5व्या आणि 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं आहे, जेव्हा ते घेऊन जाता आणि तेव्हा काय होतं तर हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. महाराजांना यामध्ये काही रस नाही, महाराजांना फक्त तुमच्या भक्तीमध्ये रस आहे. आपण स्वामी भक्त म्हणून एवढंच करायचं की माझ्याने जेवढी काही सेवा होईल तुमची तेवढी मी करेल असं स्वामींना सांगायचं, असा नवस बोलायचा. स्वामी हे फक्त आपली भक्ती बघत असतात, आपण किती देखावा करतो हे नाही बघत. भगवंत हा नेहमी भक्तीचाच भुकेला आहे. तुमच्याने जशी होईल तशी सेवा करा आणि तसा नवस स्वामींना बोला. तुमचा नवस नक्की स्वामी स्वीकारतील आणि तुमच्या इच्छा नक्की स्वामी पूर्ण करतील. हो, असे पण लोक आहेत की त्यांनी 6-6, 7-7 वर्ष स्वामींची सेवा केली पण त्यांना अनुभव आला नाही. का अनुभव आला नाही? त्यांचं मन दुसऱ्यांविषयी चांगलं नसतं म्हणून. म्हणून सेवा करतानाही दुसऱ्यांना वाईट बोलू, त्यांना त्रास देऊ असं नाही करायचं. अशी सेवा कधीच फलित होत नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.